मनीषा, रात्रीचे नऊ वाजत आले आहेत आणि आणखी तुझ्या शेंडेफळाचा पत्ता नाहीये. कुठे असते तिलाच माहिती. नुसते दिवसभर मुलांसारखे कपडे घालायचे. याचं भांडण सोडव, त्याची मारामारी सोडव. कुणाकुणाला मारत असते ती. असंच तिचं चालू असतं दिवसभर. स्वतःला कोण समजते काय माहीत. बघू आज ती घरी आली की तिला बघतोच. तुम्ही तिचा आणखी लाड करा. तिला सगळ्यांनी शेंडेफळ म्हणून लाडावून ठेवलं आहे. जयवंतराव आपल्या मुलीला मायाच्या नावाने जोरजोरात ओरडत होते. त्यांची पत्नी बिचारी गप्पपणे ऐकत उभी होती. आणखी तासात घरात जर ती नाही आली तर आज तिचं काहीच खरं नाही बघ तू. तुला समजत नाही का? ती आता लहान आहे का अशी वागायला? किती समजून सांगायचं? रोज सांगते हो मी समजून. आता तिचं लग्नाचं वय झालेलं आहे आणि तिला मारून काय करणार आहात तुम्ही? मायाची आई बोलली. एवढं तुला समजतं ना, मग तिला का नाही समजत? बाबा बोलले. नऊ वाजत आले तरी ती आणखी आली नाही. मायाची आई मनातल्या मनात देवाला लवकर येऊ दे माझी लेक म्हणून प्रार्थना करत होती. तेवढ्यात समोरून माया आली. आईने देवाचे आभार मानले. जीन्स, शर्ट, त्यावर जॅकेट, मुलांसारखेच बॉयफ्रेंड केस अशा एकदम बॉयज अवतारात माया बुलेटवरून उतरून घरात आली. माया घरात येताच बाबा जोरजोराचे ओरडू लागले. बाबा शांत व्हा. माया म्हणाली. कुठे होतीस एवढा वेळ? नऊ वाजत आले तरी तुझा पत्ता नाहीये. आता तू मार खाणारच होती. मोठी घोडी झाली आहेस ना? मुलीसारखे कपडे घालायला शिक जरा. तुझं लग्नाचं वय झालं आहे. आता तू मुलगा नाहीयेस. तू जरा मुलींसारखं वाग. बाबा म्हणाले. माया आल्यावर तिच्या बाकीच्या बहिणी बाहेर आल्या. पण सर्वात मोठी बहीण तिला बोलू लागली, माया तू चल आज चल फ्रेश होऊन घे आणि जेवण कर. तिची दीदी तिला ओढत घेऊन गेली. माया तिला बोलू लागली, दीदी आपल्या वैष्णवीला त्रास देणारा तो मुलगा उद्यापासून तिच्याकडे बघणार सुद्धा नाही अशी सोय करून आली मी बघ आज. दीदी ओरडूनच बोलली, काय केलंस तू त्याचं? माया बोलली, काय केलं काय विचारते आहेस? चांगला डोस देऊन आले असं त्याला खूप मारलं आहे मी. तो वैष्णवीचं काय कोणत्याच मुलीची छेड पण काढणार नाही आणि तो उद्या वैष्णवीची माफी मागणार आहे बघ. तेवढ्यात आईने हॉलमधून तिला जेवायला आवाज दिला. तशा सगळ्या अजून त्यांच्या रूममधून बाहेर आल्या. जेवताना सगळे शांत होते. बाबा रागावलेत हे त्यांना माहीत होतं. जेवण झाल्यावर आई आणि दीदीने आवराआवर करून निघून गेल्या. माया वैष्णवीला घेऊन टेरेसवर शतपावली करायला गेली. वैष्णवीला तिने सांगितलं, आज मी त्या मुलाला चांगलाच मार दिला. आता तो पुन्हा तुझ्या नादी लागणार नाही.
आई पण ती चालू लागली टेरेसवर आली आणि मायाला बोलू लागली, माऊ बाळा आज खूप बाबा रागावलेत. आपलं गाव छोटं आहे. तिथं बातम्या वाऱ्यासारख्या पसरतात. बाजूचे लोक काही नाही ते बोलतात. तू रोज उचापती करतेस लोकांची, त्या बाबांना कळतात गं. बाळा तुझं की लग्न व्हायचं आहे. असं वागून कसं चालेल तूच सांग. बाकीचे तुझ्या दोन्ही बहिणींचं लग्न होणार आहे. दोन दिवसांनी दीदीला बघायला पाहुणे येणार आहेत. तेव्हा तरी ड्रेस घाल. ऐक बाळा जरा वेळ आपण करू नको. आई मला कोणावर अन्याय झालेला आवडत नाही म्हणून मी मदत करते गं त्यांना. आणि राहिला प्रश्न बाबांचा तर मी पहिल्यापासूनच अशी आहे ना, त्याला मी तर काय करणार? माझ्या वागण्याची सवय त्यांना व्हायला पाहिजे ना. माया मनात बोलली, मी ड्रेस घालू शकत नाही म्हणजे मला त्यात वावरता येणार नाही. मी त्या दिवशी घरीच थांबत नाही. म्हणजे टेन्शन असं नको. बाबा दुसऱ्या दिवशी सकाळी आईला सांगतात, तुमच्या लेकीला सांगा ड्रेस घाल म्हणावं, आईला बघायला पाहुणे येणार आहेत. आई हो म्हणून किचनमधून आवाज देतात. माया बोलली, दीदीला बघायचे आहे आणि ड्रेस मी का घालू? ठरल्याप्रमाणे पाहुणे येतात. माया त्यांच्या एक तास आधीच आईला मस्का मारून बाहेर गेली असते. पाहुणे दोन तासांनी निघून जातील अशा विचाराने माया म्हणते, पाच वाजता आलेत, सात वाजेपर्यंत घरी जातीलच. मग ते साडेसातला घरी जाईल. माया साडेसातला घरी पोहोचते तर दारात अजून चपला ठेवलेल्या असतात. ती समजून जाते पाहुणे अजून घरीच आहेत. दीदीचं लग्न ठरतं म्हणून आई बाबा पाहुण्यांना जेवायचा आग्रह करतात आणि थांबवतात. माया तिची सायकल फिरवून माघारी जात असते तर तिची छोटी बहीण तिला आवाज देते, माया कुठे चाललीस? बाबा आवाज देतायत तुला, चल पटकन ये घरी लवकर. बाबा तिच्याकडे तिच्या कपड्यांकडे रागाने बघू लागतात. माया घरात येते. बाबा पाहुण्यांना सांगतात की ही माझी लेक. सर्व पाहुणे तिच्याकडे बघून बघतच असतात. ती पटकन तिच्या रूममध्ये निघून जाते. माया समजून जाते आता पाहुणे गेल्यावर आपलं काही खरं नाही. बाबा आता आपल्याला खूप ओरडणार माझ्या माया मनातल्या मनात बोलते. बाबा पण ना गावातल्या गावातच दीदीचं लग्न लावून देतात. अरे श्रीमंत मुलगा नको का शोधायला? जरा नोकरीवाला बरं आहे म्हटल्यावर बापाने लगेच दीदीचं लग्न पण ठरवलं. अरे मुली आहेत म्हणून काय झालं, लग्न पटापट करून द्यायची का? दीदी पण ना.
माझ्यासारखी बोलत नाही. मी इथं राहणारच नाही. मला शहरात जायचं आहे. मला अतिशय श्रीमंतच मुलगा हवा. घरात नोकरचाकर असलेला. दीदीचं लग्न ठरतं आणि निघताना ते पाहुणे बोलतात, अजून एक बोलायचं होतं. तुमची दुसरी मुलगी पण आम्हाला पसंत आहे तुमच्या दोन नंबरच्या मुलासाठी. सगळे खुश होतात. दोन नंबरची बहिणीचं मत पण विचारलं नाही. आणि एकाच मांडवात बाबांनी दोन्ही बहिणींचं लग्न पुढच्या महिन्यात करू असं ठरवून गेले. आई मला बोलते, अहो आज काय आनंदाची बातमी, तुम्ही असे नाराज नका होऊ. तसे बाबा थोडे शांत होतात. तिला माहिती होतं ना घरी पाहुणे येणार आहेत, तरी का ती का नाही थांबली आणि दोन तास आणि मध्येच येऊन पाहुण्यांसमोर माझी बेइज्जती केली. सांगितलं होतं ना ड्रेस घाल म्हणून, तिने परत मुलांचे कपडे घातले. मायाच्या दोन्ही बहिणींचं लग्न झालं. आता फक्त घरात माया उरली. बाबा सारखे आईला बोलत होते, मायाचं लग्न उरकलं की माझ्या जबाबदारीतून मी मोकळा होईन. दोघी बहिणींचं लग्न झालं आता आणि मायाचे बाबा मायाच्या चिंतेत होते. तिच्या आईला बोलतात, तुमच्या लाडक्या लेकीला सांगा आता जरा ते मुलांसारखे कपडे घालणार, केस कापणे थांबव जरा. केस वाढवा, एकदम खांद्यापर्यंत तरी केस वाढवा. आणि उद्यापासून तिला टॉप आणि पाहिजे तर मग मुलींचे ड्रेस द्या घालायला. तिचे ते मुलांसारखे कपडे घालणं बंद करा. तिचे बाबा खूपच चिडले होते तिच्यावरती. आणि मुलीसारखं वागायला शिकव, लग्नासाठी स्थळं येतील तिला, नाहीतर सूप कठीण होऊन बसेल. तिचं लग्नाचं वय होत चाललं आहे. सुधार म्हणावं तिला आत्ता. माया आतल्या रूममध्ये सर्व ऐकत होती. तिला बोलते बाबा ऑर्डरच सोडतात म्हणजे आता बाबांचं ऐकावंच लागणार. चार पाच दिवस निघून जातात. मायेच्या वागण्यात बोलण्यात पुरुष पुरुषासारखे वाक्य होते म्हणून बाबा तिला बाहेर बोलावून सांगतात, तुझे ते चल रे का रे अशी वाक्य आता बदलायची. मुलींसारखं वागायचं. माया हो म्हणून आतमध्ये निघून जाते. माया गावात खूप फेमस होती. कोणी काही चूक केली, कोणी काही मुलींना छेडलं की माया खूप मारायची त्याला. त्यामुळे तिला स्थळे येत नव्हती. बाहेरचे पाहुणे गावात आले की चार चौघांना चौकशी करत असत. मग माझ्याबद्दल सगळं त्यांना समजत होतं. गावच्या ठिकाणी सोयरी जोडताना मुलगी कशी आहे ते आजूबाजूला चौकशी करायचे. त्यामुळे मायाबद्दल विचारलं की तिला खूप राग येत होता. मुलांसारखी ती धमक्या देत होती. भांडण करायचे. गावचे लोक त्या पाहुण्यांना सांगायचे. दोन तीन वर्ष गेली तरी मायाचं लग्न जमत नव्हतं. मायाच्या लग्नामुळे बाबा टेन्शन घेऊ लागले आणि रोज दारू पिऊ लागले. बाबा रोज संध्याकाळी कामावरून येताना दारू पिऊन यायचे. बाबा एका.
कपड्याच्या दुकानात कामाला होते. त्यांची ड्युटी पाचला संपल्यावर ते नेहमी सहा वाजेपर्यंत घरी येत होते. आता दहा वाजले तरी बाबा घरी येत नसत. आले तर जेवून लगेच झोपत असत. घरात माया आणि आई बरोबर त्यांनी बोलणं कमी केलं होतं. हळूहळू बाबांचे दारू पिणं जास्त वाढू लागलं आणि बाबा त्यांच्या मित्रांना दारू प्यायला घरी बोलावून घेऊन येऊ लागले. असेच दिवस चालले होते. बाबांवर येणाऱ्या मित्राने एक दिवस सांगू लागला, एक स्थळ आहे मुलाचं, पण पहिलं अगोदरच त्याचं लग्न झालं आहे. मुलगा श्रीमंत आहे, बिझनेसमॅन आहे. त्यात तो एकुलता एकच आहे. खूप मोठं घर आहे त्याची तो पुण्याला, पण त्याची बायको लग्नानंतर वारली आहे. आता एवढ्या मोठ्या घरात तो आणि त्याची आईच असते. त्या मुलाला तसं लग्न करायचं नाही आहे, पण त्याची आई लग्न करण्यासाठी त्याच्यावर जबरदस्ती करते. तो मुलगा अजूनही त्याच्या बायकोच्या दुःखातून बाहेर आलेला नाही. बायकोच्या मध्ये तो रडत असतो. तो घरातून बाहेर येण्यासाठी त्याची आई त्याच्या लग्नाचं बघते आणि तो मित्र त्या मुलाचं कार्ड त्याच्याकडे देत मायेच्या आईच्या हातात देतो. पण बाबा बोलतात, नको, दुसरेपणाला कशी द्यायची मुलीला. आई ते कार्ड बाबा नको बोलल्यावर कपाटामध्ये ठेवून देते. उर्वरित भाग लवकरच. आणि आपली कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.